पावसाळा सुरू झालाय आणि गरमागरम भजी खायची आवड तर प्रत्येकालाच असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालकचे भजी करणार आहोत. आता श्रावण सुरू होते त्यावेळेस बरेच जण कांदा खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीमध्ये पालकचे भजी सुद्धा करू शकता. सोडाचा वापर न करता भरपूर वेळ कुरकुरीत राहणारे, गाडीवर मिळतात तसेच होणारे गरमागरम पालक भजी कसे करायचे तेच मी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालकचे भजी करण्यासाठी पालकची पानं घेतलीत, देठ अजिबात घ्यायचं नाही, फक्त पानच घ्यायची. पालकची पानं धुवून पुसून घ्यायची. एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घ्यायचे. बेसनचं प्रमाण तुम्ही जितकं भजी करणार असाल त्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. छोटा पाव चमचा ओवा हाताने क्रश करून घालायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचे. हे बॅटर अगदी बटाट्याची भजी करताना ज्या पद्धतीत करतो त्याच पद्धतीत करून घ्यायचे. बेसनच्या अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. आपण मार्केट स्टाईल भजी करतोय त्यामुळे त्यामध्ये लाल तिखट किंवा हळद घातली नाहीये. जर तुम्हाला भजी तिखट करायची असतील तर त्यामध्ये मिरची ठेच किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा घालू शकता. कढईमध्ये तेल गरम करून घेतले. भजी करण्यासाठी तेल व्यवस्थित गरम असावं. ते चेक करण्यासाठी थोडंसं बेसन घालून बघायचं. पालकची भजी घालताना मी तुम्हाला ज्या पद्धतीत दाखवले त्या पद्धतीत घालून घ्या. पालकचं पान बॅटरमध्ये घोळवून घ्यायचं आणि ते एक सेकंदासाठी वर धरून राहायचं, जेणेकरून जास्तीचं पीठ असेल ते निघून जातं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून भजी तळून घ्यायची आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. भजी तळून झाले की एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्यामधलं जास्तीचं तेल निथळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मार्केट स्टाईल कुरकुरीत पालक भजी तयार झालेत. एका प्लेटमध्ये काढून ते सर्व करून घ्यायचे. सोडा न घालता गरमागरम कुरकुरीत गाडीवर मिळतात तसेच पालक भजी तयार झालेत. बॅटर करताना त्यामध्ये हळद घातली नव्हती. हळद घातल्यामुळे भजीला लालसर रंग येतो. भजी तळताना सुद्धा ते जास्त डार्क रंगावरती तळायची नाही, नाहीतर जास्त तळले जातात. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.